Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरच्या इंदगाव परिसरातील रत्नाकर महाराज मठात दत्त जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. दोन डिसेंबर ते चार डिसेंबर असा हा दत्त जयंती उत्सव सोहळा पार पडणार आहे. श्री रत्नाकर महाराज संस्थान आणि श्री रत्नाकर महाराज गोसंवर्धन चॅरिटेबल विश्वस्त व्यवस्था यांच्या माध्यमातून दरवर्षी या दत्त जयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. परमपूज्य सद्गुरू श्री नाना महाराज रत्नाकर, परमपूज्य सद्गुरू श्री नरेश महाराज रत्नाकर यांच्या वतीने नेहमीच समाजातील सर्व जाती धर्मातील नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवण्यात येतात. यातीलच एक महत्त्वाचा सोहळा म्हणजे दत्त जयंती उत्सव. यंदाही दत्त जयंती निमित्त विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या दत्त जयंती सोहळ्याला उपस्थित राहावे असं आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य सद्गुरू श्री ओमकार महाराज रत्नाकर यांनी केलंय. यामध्ये रक्तदान, आरोग्य शिबिरांसह कीर्तन, गुरुचरित्र, नवनाथ भक्तिसार पारायण पार पडणार आहे. तर चार डिसेंबर दत्त जयंती दिनी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत महाप्रसाद, त्यासोबतच दुपारी एक ते सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत हरिभक्त पारायण, रायगड भूषण सौ योगिताताई गणेश थरकुडे यांचे सुश्राव्य कीर्तन आयोजित करण्यात आलंय. कीर्तन संपल्यानंतर सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी दत्तजन्म सोहळा आणि मार्गदर्शन शिबिर पार पडणार आहे. या दत्त जयंती उत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, शिवसेनेचे बदलापूर शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यासह पंचक्रोशातील मान्यवर उपस्थित असणार आहेत. यासोबतच श्री रत्नाकर महाराज संस्थान सेवा समितीचे बारकू कदम, सुबोध गडदे, किरण राऊत, जयेश नाचणे, यशवंत भोपी यांच्यासह समितीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. सर्व जाती धर्मातील जनसमुदायाचे एकत्रीकरण व्हावे याचं उदात्त हेतूने श्री ओमकार महाराज रत्नाकर नियमित धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवत आहेत. यंदाच्या दत्त जयंती सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन ओमकार महाराज रत्नाकर यांनी केलंय. धर्म, सेवाभाव आणि समाजातील निस्वार्थी उपक्रम राबवण्यात येणाऱ्या या संस्थेच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं असं देखील राज्यमाझा न्यूजच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.